काळजीपूर्वक ऐका. जर काही दिवसभराच्या आरडाओरडीनं बोलण्यानं आवाज जर कमी येत असेल तर आता आपल्याकडे आवाज वाढवण्याचं बटन नाही, साऊंड चालू करता येत नाही. थोडीशी परिस्थिती समजून घ्या. तुम्ही शांत बसलात तर सर्वांना ऐकू येईल.
हा, फक्त
तुम्ही फक्त बडबड.
वाजेपर्यंत निरोप द्यायचा माननीय दादांनी मान्य केलं, बरोबर? व्यत्यय असा झाला की समोरचे माननीय मंत्री महोदय पोहोचण्यास विलंब होतोय, लक्षात घ्या. ते 8 ऐवजी 10ला पोहोचताय आणि 10 पर्यंत तुम्हाला ताटकळत ठेवणं मला तरी मान्य व्हायना आम्हाला की आपण आपल्या शिक्षकांना एक मिनिट ऐकणार आहेत ना? याचा अर्थ तुम्ही आता बसताय म्हणजे निरोप ऐकून घरी जायची तयारी करताय असं तर नाही ना? हा निरोप आम्हाला सकाळी बी सांगता येते ना. हा, किती शांत येत आहे, म्हणजे निघायची तयारी आहे की नाही तुमची? त्याच्यामुळे माझी विनंती आहे, तुम्ही शरीराला त्रास घेऊ नका. त्या निरोपाची वाट आम्ही पाहतोच आहे. भले तुम्ही जरी गेला तर आम्ही परिसरातच आहे, परंतु तुम्ही काय व्यवस्थित एका आपल्या निवाऱ्याला जाणं ही सुद्धा आमची शिक्षक समन्वय संघाची याच्यापूर्वी जबाबदारी राहिलेली आहे. बाहेर जिल्ह्यातून अनेक महिला भगिनी आमच्या आलेल्या आहेत, त्यांचीही व्यवस्था आम्हाला इथून जाऊन परत आजच आकाशवाणीला लावायची आहे, कारण रूम काही खाली करणं आहेत. महिलांची जबाबदारी आहे, काही पुरुष शिक्षक आहेत त्यांना सुद्धा रूम नाही आहेत, त्यांचीही व्यवस्था करणे आहे. अशा सगळी व्यवस्था 10 नंतर जाऊन करायची म्हणलं तर आमच्या मुख्य समन्वयकावर अनेक अडचणी तयार होतात. तिथले प्रशासन आपल्याला सहकार्य करत नाही. तो निरोप तुम्हाला उद्या जसेही तुम्ही मैदानात याल तसं तुम्हाला तो पोच केला जाईल. यावर मला असं वाटतं आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीला जर आपण आता बघा, ते सभेतून निघले त्याच्या माननीय मंत्री महोदय, त्यांना इथं पोहोचायला 10 वाजता आहे. खरं तर त्यांचा 8चा टायमिंग आहे. लक्षात आलंय का तुमच्या? ते काय आपल्याशी बनाव करत नाही, कारण त्यांनी प्रांजळ भूमिका आपल्याला न्याय देण्याच्या बाजूने आहे. अशा वेळी आपण कुठंतरी शब्दावर कुठंतरी विश्वास ठेवला पाहिजे. आम्ही त्यांच्या कायम संपर्कात आहोत. जसंही तुम्ही मैदानात याल तो निरोप तुम्हाला प्रथम तुमच्या कानावर टाकण्याचा प्रयत्न शिक्षक समन्वय संघाच्या या मंचावरून केला जाईल. तुम्हाला बसायचं आहे असं तुम्ही म्हणत असाल त्याची निवडक मंडळी बसेल, परंतु हळूहळू मंडळी ज्यांना मुंबईतली, आता काही लोक डोंबिवलीतले आहेत, आमचे नेहाताई आहेत, त्यांना पनवेलपर्यंत जावं लागतं. अनेक महिला भगिनी शिक्षक आहेत तिथल्या डोंबिवलीच्या काही मला भेटल्या, त्यांना सुद्धा त्यांच्या घरी जायचं आहे. कसं असतं, कुटुंब असतं, आम्हाला त्या कुटुंबाची सुद्धा काळजी आहे आणि आपलं अख्खं कुटुंबच आम्हाला, या कुटुंबाची आमची तुम्हाला आणि तुमची आम्हाला काळजी आहे. ही सगळ्या गोष्टी समोर ठेवून मला असं वाटतं आपण थांबूयात. इथल्या प्रशासनाने काही सूचना दिल्या आहेत, प्रशासनाला ताण न देता यांनी 44 दिवस आपलं सहकार्य केलंय. जसंही तुम्ही उद्या मैदानात याल, प्रथम समय तुम्हाला तो विषय आनंदाचा काय असेल तो तुमच्या कानावर टाकला जाईल असं मला वाटतं. या ठिकाणी मी थांबावं असंही मला उचित वाटतं. आता तुमचं काय मत आहे हे विचारात न घेता तुम्ही पुन्हा म्हणा दड नाही, कारण काय विचारात घ्यायला गेलं तर अनेक गोष्टी हे कर्णेंद्रिय माझे राहणार नाही. म्हणून विनंती आहे सगळ्यांनी आपल्या आपल्या निवारेला जा. तुम्हाला सकाळी आनंददायी बातमी देण्याचं काम शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून प्रांजळपणे केल्या जाणार आहे. कुठेही दगाबाजी करणारा शिक्षक समन्वय संघ नाही, नाही तर 44 दिवस आम्ही असंच बुडाची माती झटकून पळून गेलो असतो, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे आपल्याला ठाम राहायचंय, जिंकायचंय, लढायचंय आणि सगळा निर्णय घेऊन जायचंय. या ठिकाणी थांबतो आणि सकाळी 9:30 वाजता इथे या. काही न्यूज चॅनल आता आपण राष्ट्रगीत घेऊया आणि आजच्या कार्यक्रमाला
राष्ट्रगीत, राष्ट्रगीताशिवाय कोणी जाऊ नका.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, जाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.